आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ताजा 16 ऑक्टोबर 2025चा कोर्टाचा निर्णय आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत नोव्हेंबरच्या वेतनाबाबत बातमी. पवित्र पोर्टलशिवाय शिक्षक भरती केली तर कठोर कारवाई, उच्च न्यायालयाचा आदेश. हा आदेशसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. 16 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण कोर्टाचा निकाल 27 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बॉम्बे उच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या ऐतिहासिक निकालात खाजगी शिक्षण संस्थांना इशारा देत स्पष्ट केले की पवित्र पोर्टल प्रणाली वगळता इतर मार्गाने शिक्षक भरती केल्यास या संस्थेवर कठोर कारवाई करण्यात येईल. हा निकाल सुधागड एज्युकेशन सोसायटी, पाली, जिल्हा रायगड यांनी दाखल केलेल्या 3 याचिकावर 6949 2025, 6950 2025 आणि 10116 2025 देण्यात आला. ह्या संस्थेने शाळांमधील शिक्षण सेवकाच्या नियुक्तीला मान्यता देण्याची मागणी केली होती. मात्र शिक्षण विभागाने पवित्र पोर्टलद्वारे नियुक्ती न झाल्यामुळे त्या नियुक्त्या अमान्य ठरवल्या. खोटे प्रतिज्ञापत्र आणि चुकीची माहिती. न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने निरीक्षणात आणले की सुधागड एज्युकेशन सोसायटीने न्यायालयात खोटे प्रतिज्ञापत्र दाखल करून पवित्र पोर्टल कार्यरत नव्हते असा दावा केला होता. प्रत्यक्षात त्या संस्थेला सरळ ID देण्यात आला होता व तो पोर्टल वापरत होती. त्यामुळे न्यायालयाने संस्थेचा दावा खोटी व दिशाभूल करणारी माहिती असा ठरवला. पवित्र पोर्टलची आवश्यकता. 2015 साली उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशानंतर 2017मध्ये शासनाने पवित्र पोर्टल सुरू केले. ह्यामधून सर्व एडेड शाळांमधील शिक्षक भरती प्रक्रियेतील पारदर्शकता आणि गुणवत्तेला प्राधान्य देण्याचे उद्दिष्ट आहे. न्यायालयाने नमूद केले की शासकीय अनुदानावर चालवणाऱ्या शाळातील शिक्षकांचे वेतन सार्वजनिक निधीतून दिले जाते. त्यामुळे त्यांची भरती ही सार्वजनिक रोजगार असल्याने संविधानातील अनुच्छेद 16नुसार समान संधी देणे बंधनकारक आहे. न्यायालयाचे निरीक्षण. सुधागड शिक्षण संस्थेने गेल्या 8 वर्षात एकही शिक्षक पवित्र पोर्टलमार्फत नियुक्त केलेला नाही. संस्थेने रत्नागिरी टाइम्स यासारख्या कमी प्रसारित वृत्तपत्रात जाहिरात दिली व राखीव प्रवर्गाचे पालन केले नाही. जाहिरातीमध्ये वयोमर्यादा, वेतनश्रेणी, राखीव कोटा यासारख्या मूलभूत बाबीचा उल्लेख नव्हता. त्यामुळे संपूर्ण भरती प्रक्रिया त्रुटीपूर्ण व दिशाभूल. न्यायालयाचे निर्देश. राज्य सरकारला पुढील कठोर आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक विभागात उच्चस्तरीय समित्या स्थापन कराव्यात आणि ज्या संस्थांनी पवित्र पोर्टल वापरता शिक्षक नियुक्त केले याची चौकशी करावी. 6 महिन्यात मानक कार्यपद्धती SOP तयार करावी, ज्यात खालील बाबीचा समावेश असेल. पवित्र पोर्टल सर्व संस्थांसाठी कार्यरत असणे.
प्रत्येक संस्थेला लॉग इन ID उपलब्ध करून देणे. शिक्षण अधिकाऱ्यांनी संस्थेच्या पत्रांना 7 कामकाजाच्या दिवसात उत्तर देणे. सर्व अतिरिक्त सरप्लस शिक्षकाची यादी वेबसाईटवर प्रदर्शित करणे. जाहिराती मोठ्या प्रसारित वृत्तपत्रामध्ये देणे व राखीव प्रवर्ग नमूद करणे. राज्य शासनाने ही मानक कार्यपद्धती 15 मार्च 2026 पर्यंत तयार करून सादर करणे बंधनकारक आहे. याबाबतचा अहवाल 23 मार्च 2026 रोजी न्यायालयासमोर सादर करावा असे आदेश देण्यात आले आहे. हा निकाल राज्यातील सर्व खाजगी अनुदानित शाळांसाठी दिशादर्शक ठरणार असून पुढील काळात पवित्र पोर्टलशिवाय कोणती शिक्षक भरती वैध मानली जाणार नाही हे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. कोर्टाचा निर्णय पाहूया. कोर्टचं जजमेंट ह्याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. Reserved on 8 October 2025, 16 अक्टूबर 2025 का ये कोर्ट का डिसीजन. संस्थे की भर्ती पवित्र पोर्टल के मुताबिक होना चाहिए, अन्यथा संस्था पे कार्रवाई होने वाली है. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, राज्य कर्मचारी माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट, GR 27 October 2025. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहितीकोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कारवाई हाती घेण्यात आली आहे. या माहिती कोशामध्ये नियमित आस्थापनेवरील कर्मचारी व नियमितर आस्थापनेवरील कर्मचारी, कार्यव्ययी आस्थापनेवरील, रोजंदारीवरील, अंशकालीन, मानसेवी इत्यादी तसेच तदर्थ तत्वावर नेमणुका करण्यात आलेले कर्मचारी अशा सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्या आधारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्व भरलेल्या व रिक्त पदांच्या माहितीचा समावेश असलेला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहिती कोश एम्प्लॉ मास्टर डेटाबेस EMDB अद्ययावत करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक 1 जुलै 2025 या संदर्भ दिनांकास कर्मचाऱ्यांच्या सेवार्थ LID, कर्मचाऱ्यांचे संपूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, सेवेत रुजू झाल्याचे पदनाम, भविष्य निर्वाह निधी DCPS खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक, कर्मचाऱ्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक, कर्मचाऱ्यांचा ईमेल ID, सामाजिक प्रवर्ग, कर्मचाऱ्यांची जात, धर्म, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपाची माहिती तसेच लागू असल्यास सध्याचे पदनाम, सध्याच्या पदावरील पदोन्नतीचा दिनांक, आश्वासित प्रगती योजना इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे.
तसेच जुलै 2025 या संपूर्ण महिन्याच्या वित्तावधीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. माहिती नोंदणीकरिता अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून संगणकीय ऑनलाईन आज्ञावली तसेच लॉग इन ID, password आणि माहिती भरण्याचे व आज्ञावली वापरण्यासंबंधीची सूचना संबंधित कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात येतील. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहिती कोश 2025 एम्प्लॉय मास्टर डेटाबेस EMDB 2025 विहित वेळेत अद्ययावत करण्यासाठी व त्याची कारवाई योग्य प्रकारे पार पाडण्यासाठी राज्य शासनाने आहरण व संवितरण अधिकारी यांनी पुढील वेळापत्रक व सूचना विचारात घेऊन त्यानुसार कार्यवाही करावी.